जळगावच्या पारोळा तालुक्यात भीषण अपघाताची घटना घडली आहे. जळगावच्या पारोळ्यातील म्हसवे फाट्याजवळ दोन कारची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात लोणी येथील पती-पत्नी जागीच ठार झाले आहेत, तर 4 जण जखमी झाले आहेत. ज्योती सुधीर पाटील, सुधीर देविदास पाटील असं मयत दाम्पत्याचे नाव आहे. अपघातातील जखमींवर पारोळा कुटीर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातात दोन्ही महागड्या कार चक्काचूर झाल्या आहेत. जळगावकडून येणाऱ्या ऑडी कारने पारोळ्यातील म्हसवे फाट्याजवळ वळण घेत असलेल्या होंडा सिटी कारला जोरदार धडक दिली. दोघे पती-पत्नी हे होंडा सिटी कारने सुरतहून पारोळा तालुक्यातील लोणी बुद्रुक येथे चुलत भावाच्या मुलीच्या लग्नासाठी चालले होते. या दरम्यान सुधीर पाटील यांच्या कारला म्हसवे फाट्यावर जळगावकडून समोरून येणाऱ्या ऑडी कारने जोरदार धडक दिल्याने मोठा अपघात झाला. यात नाशिक येथील शिरीष लठ्ठा, उमेश लाने, चालक प्रवीण तागड आणि मिरज चांदे हे ऑडीमधील नागरिक जखमी झाले आहेत.